श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री विष्णू सहस्रनामाचं महत्त्व काय आहे, श्री विष्णू सहस्रनामाचे वाचनाचे नियम काय आहे, तर त्याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. भगवान विष्णूंची मनापासून पूजा करून व्रत केल्यास सर्व पापांपासून मुक्ती मिळते असं मानलं जातं. गुरुवार हा भगवान विष्णू आणि देवगुरू बृहस्पती देव यांना समर्पित आहे. भगवान विष्णूंची अगदी मनापासून पूजा करून व्रत केल्यास पापांपासून मुक्ती मिळते हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. तर भगवान विष्णूंना विश्वाचा पालनहार असंही म्हणतात. विष्णू सहस्रनामाचा पाठ योग्य पद्धतीने आणि नियमांचं पालन करून केल्यास व्यक्तीचे सर्व त्रास दूर होतात. विष्णू सहस्रनामाची योग्य पद्धत, त्याचं महत्त्व काय आहे आणि त्याचबरोबर विष्णू सहस्रनाम वाचल्यानं काय फायदे होतात याचीच माहिती या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. गुरुवारी किंवा कोणत्याही विशेष प्रसंगी पूजा केल्यानंतर विष्णू सहस्रनामाचा पाठ केल्यास घरात सुख समृद्धी येते. विष्णू सहस्रनामाच्या ग्रंथात भगवान विष्णूंच्या 1000 नावांचं वर्णन केलं आहे. त्या नावांचं पठण केल्यानं व्यक्तीच्या सर्व भौतिक सुविधा ज्या आहेत त्या पूर्ण होतात. शास्त्रानुसार कुंडलीतील बृहस्पतीचा अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी विष्णू सहस्रनामाचं पठण हे विशेष फलदायी ठरतं. या पाठाचा नियमित जप केल्यानं व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो, मन एकाग्र होतं आणि तणाव दूर होतो. विष्णू सहस्रनामाचं पठण नियमितपणे ऐकल्यानं माणसाची भीती कमी होते असा विश्वास आहे. त्याचबरोबर ध्येय साध्य करण्याची शक्ती देखील यानं मिळत असते. गुरुवारी पठण करण्यास सुरू करा. स्नान वगैरे झाल्यानंतर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं आवाहन करून पाठ सुरू करा. पाठ सुरू करण्यापूर्वी कलशावर आंब्याचं पानं आणि नारळ ठेवा. पूजा संपल्यानंतर भगवान विष्णूंना अर्पण केलेला पिवळा जो काही तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई असेल, कुठला पदार्थ आहे तो ग्रहण करा. कोणतीही विशेष इच्छा पूर्ण करण्यासाठी पिवळे कपडे घाला. पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलशाशिवाय हा ग्रंथ अपूर्ण मानला जातो. विष्णू सहस्रनामाने आपल्या सर्व ग्रहपीडा, शत्रुपीडा, वास्तुदोष, पितृदोष, स्वभावदोष हे नाहीसे होतात. विघ्ने, संकट, अडचणी, अडथळे जे आहेत ते देखील दूर पळतात.
दर बुधवारी 4 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटलं तर आपल्या सर्व पितरांना सद्गती मिळते. तर त्याचबरोबर नियमित रोज रोज अगदी नित्यनेमानं 12 वेळा विष्णू सहस्रनाम 6 महिने जर म्हटलं तर आपले सर्व प्रारब्ध जे आहे ते नष्ट होतं. इहलोकी कीर्ती व मोक्ष प्राप्त होतो. म्हणजेच काय तर भुक्ती व मुक्ती दोन्ही प्राप्त होतात. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामाचं पठण केल्यानं बघा, विष्णू सहस्रनामाचं पठण केव्हाही करता येतं, पण सूर्योदयाच्या वेळी केलं तर उत्तम. पठण करण्यापूर्वी शरीर व मन दोन्ही शुद्धतेची विशेष काळजी घ्यायची आहे. 15,000 वेळा विष्णू सहस्रनाम म्हटलं तर एक विष्णू याग केल्याचं फळ मिळतं असं श्री डोंगरे महाराज विरचित भागवतात लिहिलेलं आहे. बघा, गोष्टी ज्या आहेत त्या शक्य होतात, अशा अनेक फायदे आहेत. त्याचबरोबर बघा, विष्णू सहस्रनामाचा जप करण्यासाठी प्रत्येक नावाचा अर्थ समजून घेणं आणि त्याचा अंतर्भाव करणं खूप महत्त्वाचं आहे. विष्णू सहस्रनाम दिवसाच्या कोणत्याही वेळी तुम्ही पाठ केले तरी चालू शकतात. पहाटे किंवा ब्रह्ममुहूर्त दरम्यान म्हणजेच काय तर सूर्योदयाच्या सुमारे बघा 1.5 तास आधी पवित्र स्तोत्राचं उच्चारण करणं अत्यंत शुभ मानलं जातं. तुम्ही बघा, ब्रह्ममुहूर्तापासून अगदी कधीही केलं तरी चालणार आहे. एकादशीच्या रात्री 12 वाजता स्नान करू असेल किंवा विष्णूंचा नाही तर पांडुरंग आहे, श्रीकृष्ण आहे, अगदी बघा रामाचा असेल तर त्या फोटोसमोर किंवा मूर्ती असेल त्याच्यासमोर तुपाचा दिवा, एक उदबत्ती लावून विष्णू सहस्रनामाचं 12 पाठ म्हणजेच 12 एकादशींना जर केले तर साक्षात भगवंताचं दर्शन होतं.
तुमच्याकडे विष्णूंचा फोटो.
इतकं प्रभावी असं विष्णू सहस्रनाम आहे. आणि त्यानंतर बघा, 40 दिवसांच्या रोज 12 वेळा नियमित पठणाने अशक्य गोष्टी शक्य होतात. तर 40 दिवस तुम्ही बघा कुठलाही एक टाईम घ्या किंवा थोडा इकडे तिकडे टाईम झाला तरी चालेल, असं 12 वेळा तुम्हाला विष्णू सहस्रनाम पठण करायचं आहे. त्यानंतर बघा, तुलसीपत्रांनी सहस्रनामांनी अर्चन अथवा हवन केलं तर अतिशय उत्तम अनुभव येतात. बालकृष्णाला तुळशीचं पान जे आहे ते अर्चन करून मुलांकडून रोज एकदा विष्णू सहस्रनाम म्हणून घेतले तर त्यांचे उच्चार स्पष्ट व शुद्ध होण्यास मदत होते. ती तुळशीचं पानं त्यांनी चावून खाल्ली तर त्यांची बुद्धी ही तेजस्वी होण्यास मदत होते. त्याचबरोबर काही वास्तुदोष जाण्याकरता देखील रोज 3 पाठ आठवडाभर करावेत. याची सुरुवात बुधवारीच करावी. तुपाचा दिवा, उदबत्तीही लावावी आणि त्यानंतर विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा.
याने कितीही बघा वास्तुदोष असतील तर ते याने दूर होत असतात. बाहेरचा काही त्रास असेल, संतती मतिमंद असेल, गतिमंद असेल तर अशा व्यक्तीला रोज सकाळ संध्याकाळ विष्णू सहस्रनामाचे पाठ ऐकवावेत. म्हणजेच काय, तुम्ही अगदी यूट्यूबला बघा लावून श्रवण करायला दिलं तरी चालणार आहे. घरामध्ये कोणी व्याधीग्रस्त असेल तर विष्णू सहस्रनामाच्या पठणाने व्याधी नष्ट होऊन शरीराभोवती एक सुरक्षा कवच उभं राहतं. बघा श्री विष्णूंच्या मंदिरात बसून जो कोणी या स्तोत्राचा पाठ करतो त्याचे सर्व अहित नाहीसे होते, त्याला छळणाऱ्या सर्व गोष्टीचा परिहार होतो. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामासाठी जो रुद्रशाप विमोचन विधी दिला आहे त्याच्याऐवजी विष्णू सहस्रनामाच्या आधी व शेवटी 3 वेळा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय आणि 3 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय असा जप करावा. विष्णू सहस्रनामाच्या फलश्रुतीत असंही म्हटलं आहे की जो या स्तोत्राचं पठण करेल त्याने सर्व बघा त्याने कुठलं दान केलं पाहिजे आणि ते दान केल्यानं अशा केलं गेलं पाहिजे जेणेकरून सर्व देवांचं पूजन केलं आहे असं त्या स्तोत्रात दिलेलं आहे.
की जो या
त्याचबरोबर पिंपळाच्या पारावर बसून म्हणजे पिंपळ वृक्षाच्या पारावर बसून विष्णूचं ध्यान करत जो विष्णू सहस्रनामाचा पाठ करतो त्याची शतकोटी कल्पांमधील साचलेली पातकं जी आहेत ती हळूहळू नष्ट होतात. इतकं प्रभावी असं विष्णू सहस्रनाम आहे. शिवालयात तुलसीवनात बसून जो विष्णू सहस्रनामाचा पाठ करतो अगदी रोज, त्याला कोट्यावधी गायी दान दिल्याचं फळ प्राप्त होतं आणि त्याला मोक्ष प्राप्त होतो असं चक्रपाणीचे वचन आहे. तर त्याचबरोबर बघा विष्णू सहस्रनामाचा पाठ विष्णू यांच्या अच्युत, अनंत, गोविंद या 3 नावांनी कोणत्याही प्रकारचा रोग नाहीसा होतो.
अगदी नक्की करा.
आपल्याला कुठल्याही कामासाठी घरातून बाहेर पडायचं असेल तर बघा तेव्हा उंबरठ्याबाहेर उजवे पाऊल ठेवण्याआधी मनातल्या मनात 4 वेळा नारायण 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 असे नाम घ्यावं. श्री विष्णूचा जर नियमित जप केल्यानं घरामध्ये सौभाग्य प्राप्त होतं, तसेच आर्थिक स्थिती ही सक्षम होते. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करावा. जितका जमेल तितका तुम्ही अगदी कुठेही कसाही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा आणि अनुभव घेऊन बघा. इतकं हे विष्णू सहस्रनाम हे प्रभावी आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.